पाहुणे घरी यायचं म्हटलं की आपण व्हेज थाळी बनवतो, वेगवेगळ्या प्रकारच्या आपण व्हेज थाळी तयार करतो, पण त्यासाठी आपण जो राईस बनवतो तो आपण एकच प्रकारचा बनवतो, म्हणजे आपण जिरा राईस बनवतो किंवा सिंपल राईस बनवतो. तर त्यापेक्षा जर हा matar pulao तुम्ही तयार केला तर ही रेसिपी असली अप्रतिम वाटते, ताटाला लावल्यानंतरनं तुमच्या व्हेज थाळीचं अगदी चार चांद लागणार आहेत आणि अगदी सोपी आहे, 5 मिनिटमध्ये फक्त ही रेसिपी तयार होते. तर ही मटर पुलावची रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला खरंच खूप आवडेल आणि नेहमी तुम्ही व्हेज थाळीला हा मटर पुलावच तयार कराल. नमस्कार, मी प्रिया, Priya's Unique Recipe तुमचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर सुरुवातीला आपण ज्यामध्ये matar pulao बनवणार आहोत ते भांडं घेणार आहोत. यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये काही खडा मसाला घालून घ्यायचा आहे, म्हणजेच काही तमालपत्राची पाने, एक वेलची, एक मोठी वेलची, 4-5 लवंगा, 4-5 मिरे, दालचिनीचा तुकडा आणि हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, खूप छान हे खडा मसाला आपण तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. यामध्ये कट करून फक्त आलं घालून घ्यायचं आहे. आलं नाही घातलं तरीही चालू शकतंय. यामध्ये बाकी काहीही घालायचं नाही. अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. तेलामध्ये जिरे खूप छान तडतडले आहेत. यामध्ये आता वाटाणे घालून घ्यायचे आहेत. तर वाटाण्यांचं प्रमाण असं आहे की एक वाटी आपण बासमती तांदूळ घेतला की एक वाटी आपण इथे वाटाणे घेणार आहोत. अगदी फ्रेश वाटाणे इथे मी घेतलेले आहेत. तुम्ही इथे ग्रीन पीस घेतले तरी काहीच हरकत नाही. तर हे फ्रेश वाटाणे व्यवस्थित असे या तेलामध्ये फ्राय करून आपण इथे घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकताय खूप छान इथे वाटाणे आपण फ्राय केलेले आहेत. आता यामध्ये फक्त घातलेला आहे 1 चमचा बिर्याणी मसाला इथे घातलेला आहे. बिर्याणी मसाला सुद्धा तुम्ही स्किप करू शकता, पण या राईसची थोडीशी टेस्ट वाढवण्यासाठी इथे मी 1 चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. आता हे बघा, हे व्यवस्थित तेलामध्ये खूप छान असं आपण भाजून घेतलेले आहेत वाटाणेसुद्धा. आता यामध्ये आपण हे जे 1 वाटी तांदूळ मी 10 मिनिट पाण्यामध्ये भिजत घालून घेतलेला होता तो यावर घालून घ्यायचा आहे. तांदूळ सुरुवातीला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि 10 मिनिट पाण्यामध्ये भिजत घालून घ्यायचा आहे. आता हे बघा, हा तांदूळ सर्व व्यवस्थित हा यावर घालून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ इथे यूज करू शकता. तरी मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे, हा व्यवस्थित यामध्ये घालून घेऊयात. यावर आता मस्त अशी भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि यावर मी 1 वाटी पाण्यासाठी, सॉरी 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय पाणी गरम असं उकळून घेतलेलं आहे. 1 वाटी राईससाठी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे, ते यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. हे सर्व व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता याचा रंग अजिबात बदलत नाही. यामध्ये आपण कोणतेही कलर ॲड केलेले नाहीत, त्यामुळे हा पुलाव इतका सुंदर लागतो, अगदी व्हाईट व्हाईट असा दिसतो देखील, दिसतानाही छान दिसतो आणि खातानाही अप्रतिम लागतो. आता झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि जवळजवळ 10 मिनिट हा पुलाव मंद गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. एवढ्या पाण्यामध्ये पुलाव अतिशय व्यवस्थित शिजला जातो. पाणी एवढंच पुरेसं आहे. एका वाटीला 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. यामध्ये वाटाणेसुद्धा व्यवस्थित शिजले जातात आणि राईससुद्धा व्यवस्थित शिजला जातो. तुम्ही इथे पाहू शकताय 10 मिनिटमध्ये आपला हा matar pulao अप्रतिम असा तयार झालेला आहे. यावर भरपूर असं मस्त तूप घालून घेऊयात. 1 चमचा तूप घातलेला आहे, तुम्ही यापेक्षाही जास्त तूप घालून घेऊ शकता. आणि या पुलावची फोडणी लावताना सुद्धा तुम्ही तुपाचाच वापर केला तरी काहीच हरकत नाही, खूप छान राईस तयार होतो. तर ही मटर पुलावची रेसिपी कशी वाटली लगेच जाऊन लाईक करा. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण जे स्पायसी पुलाव बनवतो ते लहान मुलं आवडीने खात नाहीत, त्यामध्ये कांदा घालतो ते सुद्धा लहान मुलांना आवडत नाही, टोमॅटो कांदा ते बाजूला काढून टाकतात. तर या पद्धतीने जर तुम्ही matar pulao करून पाहिला तर हे वाटाणेसुद्धा लहान मुले आवडीने खातात आणि हा राईससुद्धा अप्रतिम लागतो. यामध्ये आपण खडा मसाला, बिर्याणी मसाला यूज केलेला आहे आणि याला तुपाचासुद्धा फ्लेवर आलेला आहे, त्यामुळे हा राईस अप्रतिम लागतो, अमेझिंग लागतो. फक्त एकदा, फक्त माझ्या मी सांगते म्हणून फक्त एकदा ट्राय करून बघा, खूपच भारी ही मटर पुलावची रेसिपी होते. आणि तुम्ही व्हेजिटेबलची जी थाळी बनवता त्याला खरंच चार चांद लागल्याशिवाय राहत नाही. ताटाला खूपच अमेझिंग असं ही रेसिपी दिसते, अगदी हिरवी व्हाईट अशी मस्त असा कलरफुल हा राईस तयार होतो. यामध्ये तुम्ही कलरसुद्धा ॲड करू शकता, पण विदाऊट कलरचाच हा matar pulao खूपच छान दिसतो. तर हा matar pulao आवडला असल्यास नक्कीच जाऊन लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या या मराठी चॅनलमध्ये नवनवीन युनिक रेसिपी रोज घेऊन येत असते, एकही दिवस खाडा न करता.